Wardha जिल्ह्यातील कारंजा घाडगे येथे जयदादा मित्र परिवाराच्या वतीने शेतमालाला भाव मिळावा यासह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये शेतकऱ्यांचा मोठ्या संख्येने सहभाग होता. शेतकऱ्यांनी बैलगाडीसोबत मोर्चात सहभाग घेतला. शेतकऱ्यांनी बैलगाडीत कापूसही भरून आणला होता. कारंजा येथील जयस्तंभ चौकापासून मोर्चाची सुरुवात झाली. तहसील कार्याजवळ मोर्चाचा समारोप करण्यात आला. कारंजा येथील प्रमुख मार्गाने निघालेल्या मोर्चात शेतमालाला भाव मिळण्याच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता.
हॅलो, चला सर्वांनी मोर्चामध्ये सहभागी व्हावं. सर्व शेतकऱ्यांचा शेतकरी आक्रोश मोर्चा. पिळा पिळा टळू दे, पिळा पिळा टळू दे.
आपले महाराष्ट्राची सरकार झोपलेली आहे. कापसाला भाव नाही, गव्हाला भाव नाही. जेव्हा पीक निघायच्या पहिले भाव होता आणि बाहेर देशातला आपल्या देशात आयात करून भारतातल्या हर कास्तकाराला डोळे भोकणे करून बाहेरचा माल आपल्या देशात आणून महागात विकते आणि आपल्या देशातला माल आपला भाव माल असून आपल्याला भेटत नाही. कास्तकाराचे खूप हाल आहे आणि शेतकरी राजे जागी व्हा. आम्ही सरकारला निवडून देतो शेतकरी म्हणून. आमच्या शेतकऱ्यावर दुनियाचा अन्याय आहे. आणि आज तुम्हाला हे सांगतो दादा, जेव्हा कापूस निघाला होता त्यावेळेस कापसाचा भाव निघायच्या पहिले 9-10 हजार रुपये होता आणि जसा कापूस निघाला तसा कापसाचा भाव दादा 7,000 रुपये आहे. शेतकऱ्याला एका हेक्टरला खर्च किती येते तुम्ही याचा विचार करा. म्हणजे आमच्या मालाचा भाव आम्हाला भेट नाही. गहू एक टाइम आता निघायच्या पहिले 3500 रुपये होता आणि जसा गहू निघाला तसा कापसाचा गव्हाचा भाव 1800 रुपये झाला. म्हणजे विचार करा दादा, तुम्ही चॅनलवाले दादा काहीतरी विचार करा आमचा शेतकऱ्यांचा. शेतकरी आत्महत्या करायच्या मार्गात आहे. शेतकऱ्याला कुठल्याच पद्धतीचे सरकार इज्जत देत नाही. शेतकऱ्यांना सरकारने पूर्ण म्हणजे ते म्हणते ना, शेतकऱ्याला पूर्ण बर्बाद करून टाकलं. सरकार आज बी जागृत नाही. विधान परिषदमध्ये कुठल्याच कोणत्याही पक्षाचा आमदार शेतकऱ्यावर बोलून नाही राहिलेला आहे. याचं कारण आहे का दोन्ही बी चीत तेरी पट तेरी आखरी बीजी मेरा. आणि आम्हाला लुटासाठी, शेतकरीला लुटासाठी सर्व सरकार बसलेली आहे. आमच्या अंगावर असलेलं ते शर्ट 200-250 रुपयाचं होते. एक 200 ग्रॅमचं शर्ट आहे आणि त्या शर्टाचा भाव 1 किलोचा म्हणजे समजा 1 किलोला 5 शर्ट बसते तर 1000 रुपये. तर आमच्या 1 लाख रुपये भाव नाही पाहिजे क्विंटलचा, आम्हाला 15,000 रुपये भाव पाहिजे. आमच्या गव्हाला 1500 गव्हाचे 3500 रुपये भाव पाहिजे. आमच्या तुरीला 10,000 रुपये भाव पाहिजे. आमच्या चण्याला 10,000 रुपये भाव पाहिजे. आम्हाला दुसरी माग नाही. सरकारनं आम्हाला 1 रुपया बी दिला नाही चालेल.
पीक विजाचे पैसे नाही भेटले आम्हाला कुठल्या पद्धतीचा, म्हणजे सरकार आमच्यावर फक्त अन्याय करते. मी एवढंच तुम्हाला सांगतो का बा सरकार आता तरी जागे व्हा, नाहीतर तुमचा पक्ष ह्या महाराष्ट्रातून बंद होईल आणि महाराष्ट्रात नाही पुऱ्या भारतातून जसं पंजाब झालं तसं महाराष्ट्र होईल, हेच माझं म्हणणं आहे.
यावेळी कापसाला प्रति क्विंटल 15,000 रुपयाप्रमाणे, सोयाबीनला प्रति क्विंटल 9,000 रुपयेप्रमाणे भाव देण्यात यावा, शेतकऱ्यांच्या शेतातील वीज तोडू नये, 24 तास वीज उपलब्ध करून देण्यात यावी, पेट्रोल डिझेलचे दर कमी करण्यात यावे, शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव देण्यात यावा, वन्य प्राण्यांपासून होणारे नुकसान टाळण्याकरिता योग्य उपाययोजना राबविण्यात यावी, वन्य प्राण्यांमुळे शेतकऱ्यांचे तसेच त्यांच्या पाळीव जनावरांचे होणारे नुकसान टाळण्याकरिता कार्यवाही करण्यात यावी, नैसर्गिक आपत्तीमुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना शासन स्तरावर लवकरात लवकर मदतीची हमी देण्यात यावी आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, Wardha.